पिण्याचे पुरेसे पाणी मिळावे म्हणून कर्जत दहिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील रहिवाशांनी गेल्या अनेक महिन्यांपासून कर्जत नगर परिषदेकडे अर्ज विनंत्या केल्या आहेत, परंतु त्यांच्या अर्ज विनंत्याकडे कर्जत नगर परिषदेने पाठ फिरवल्यामुळे आज त्यांना उपोषणाचे हत्यार उपसावे लागले आहे.
गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी पाण्याचा खूप त्रास काढलेला आहे आणि अजूनही तो पाण्याचा त्रास आहेच. तर पाण्यासाठी वनवन भटकावं लागते, कोणी पाणी देत नाही. पाण्यामुळे आम्ही रूम पण चेंज केलेले आहेत आणि त्या नगरपालिकेत जाऊन कोणी पाण्याची दखल घेत नाही. एवढंच सांगतात की हां ठीक आहे, मी त्या पाण्यावाल्याला सांगतो, उद्या फास्ट सोड. तो पाण्यावाला पण आमचा फोन रिसीव करत नाही आहे. कधी केला तर तो कारणच सांगतो. त्याच्यामुळे मग प खूप त्रास झालेला पाण्याचा आणि खूप वनवन भटकावं लागते आणि पाणी तर घरापर्यंत नाही आहेच. तर त्याच्यामुळे आम्ही त्या तक्रारीला नगरपालिकेत जाऊन कंटाळले. तर सुनील भाऊ सोनावणे, राहुल गायकवाड यांच्याकडे आम्ही तक्रार केली आणि त्यांनी जे आमच्याबद्दल हे उपोषण केलेले संपूर्ण आमच्या बौद्धनगरसाठी पाण्याला टंचाई आहे.
मला कामाला जाताना वेळ नाही भेटत या पाण्यापायी. आम्ही पाण्यासाठी गणगण फिरतो, याच्या त्याच्या दारात जाऊन एक दोन हंडे आणतो. ह्या साईडला मोठी लाईन टाकले, तिकडे जाऊन चार चार हंडे आणायला आम्हाला कामावर जायला टाईम होतो. मग ह्यो आम्हाला खूप त्रास होतो. मग नंतर आम्ही सुनील भाऊ आणि राहुल गायकवाड यांच्याकडे गेलो, तेव्हा ते आम्हाला पाठिंबा दिला ह्या पाण्यासाठी. पाच सहा महिने झाले आमच्या पाच सहा नळांना पाणी तर नाही. आणि पाणी जर सोडलं तर नंतर मग जो पाणी सोडणार आहे तो मग डायरेक्ट फोटो काढायला येणार. एवढा फास्ट नळ सोडलाय तरी ह्या बाया आमच्या ऑफिसमध्ये येतात. मग ऑफिसमध्ये गेलं त्या बोलतात जा मग उद्या पाठवून देतो, परवा पाठवून देतो. आता दोन तीन दिवस झालं आमच्या साईडला पाणी येतोय, तो ह्यो पाणी आम्हाला कायमचं स्वरूपी पाहिजे. त्या पाण्यासाठी आमच्या जीवाला लय त्रास आहे. आम्ही पाणी भरून भरून आजारी पडतो, कधी कधी कामावर पण नाही जाईत. तर आम्हाला पाणी भरपूर पाहिजे तिथं आणि वेळेवर पाणी पाहिजे, एवढंच आमची मागणी.
गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील महिला आणि ग्रामस्थ या पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः वंचित म्हणायला काय हरकत नाही आहेत. अक्षरशः वंचित आहे. आंबेडकर नगर पिण्याच्या पाण्याने त्रासलेला आहे. खरं म्हणजे मागच्या वर्षी आम्ही पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन केलं.
तात्पुरत्या स्वरूपाच्या पिण्याच्या पाण्याची त्यांनी व्यवस्था दहिवली बौद्ध व वस्तीसाठी केलेली आहे. परंतु आजपर्यंत कोणत्याच घरामध्ये दहिवली बौद्ध वस्तीच्या कोणत्याच घरापर्यंत पाणी पोचण्याचा प्रयत्न झालेला नाही आहे. वारंवार नगर परिषदेच्या नगराध्यक्ष असतील, त्यावेळेच्या असतील, अगोदर सी ओ असतील, त्या पाणी खात्याचे काही अधिकारी असतील, त्यांच्याशी संपर्क केला असता तरीसुद्धा आमच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था दहिवली बौद्ध वस्तीमध्ये झालेली नाही आहे. नाईलाजास्तव मला हा पवित्रा घ्यावा लागला आहे. मागच्या आठवड्यापूर्वी त्यांना आम्ही पत्र दिलं की या आठ दिवसामध्ये जर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था माझ्या महिलांच्या प्रत्येक घरापर्यंत पाणी जर पोचलं नाही आहे तर आम्ही मी स्वतः सुनील सोनवणे आणि राहुल गायकवाड आम्ही आमरण उपोषणाला सामोरे जाऊ. तरी देखील त्यांनी कोणत्या परिस्थितीची दखल घेतली नाही आहे. मला सी ओ साहेबांचा देखील या संदर्भात फोन आलेला नाही आहे. आपले अभिमन्यू साहेब जे आहेत या खात्याचे, ते अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला हँडल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी त्यांना एवढं सांगितलं की जोपर्यंत माझ्या बौद्ध वस्तीमध्ये प्रत्येक घराघरात पाणी जात नाही तोपर्यंत मी मी स्वतः उपोषणाला बसल्यापासून पाण्याचा थेंब देखील घेणार नाही. आणि त्यांना वाटलं असेल की आम्ही इथे येऊ आणि आम्ही उपोषण सोडण्याचा प्रयत्न करू, अजिबात तसं नाही आहे. मला जोपर्यंत माझ्या शेवटच्या घरापर्यंत पाणी जात नाही आहे तोपर्यंत मी अजिबात इथं स्वतः पाणी देखील पिणार नाही आहे आणि उपोषण देखील सोडणार नाही आहे.
दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी दहिवली आंबेडकर नगर येथील रहिवासी राहुल गायकवाड आणि सुनील सोनावणे हे पाण्यासंदर्भात जे अमरण उपोषणाला बसले आहेत, याचं कारण असं की गेले एक दोन महिन्यापासून त्यांचा पत्रव्यवहार नगरपालिकेकडे असताना देखील पाणी खात्याने कुठलीही दखल न घेतल्यामुळे त्यांची समस्या जी सोडवायला पाहिजे त्या पद्धतीने नगरपालिकेने सोडल्या नमुळे त्यांना हा उपोषणाचा हत्यार हाता हाती घ्यावा लागला आहे. तसं जर बघायला गेलं तर गेले एक दीड वर्षापासून प्रशासकीय राजवट लागल्यापासून कुठलाही नगरसेवक नसल्यामुळे तिथं मला असं वाटतं त्या वचक कुठल्या त्या अधिकाऱ्यावर नसना नसला असला पाहिजे, त्याच्या कारणाने ह्या सर्व गोष्टी घडत आहेत आणि याच्यामध्ये ही निष्काळजीपणा पाणी डिपार्टमेंटचा दिसत आहे. कारण दहिवलीची समस्या वारंवार आपल्याकडे पत्र व्यवहार करून देखील जर आपण दखल घेत नाही म्हणजे हा निर निष्काळजीपणा हा पाणी खात्याचा दिसून येत आहे. आणि जर ह्या विषयाला जर वेळीच जर नगरपालिकेने सोडलं नाही तर ह्या वि प्रकरणाबाबत संपूर्ण कर्जतमध्ये दखल घेतल्या जाणार आहे आणि हा ब दहिवली येथील आंबेडकर नगराला न्याय नाही मिळत तोपर्यंत आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा देखील यांना पाठिंबा आहे आणि यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहणार आहोत.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.